या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना डोळ्याच्या असलेल्या समस्या आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून डोळ्याचे उपचार व्हावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सतत सामाजिक कार्य करून सामाजिक सेवेसाठी कार्यतत्पर यासाठी ओळखले जाणारे गोंदिया जिल्हा युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर भारतजी लाडे व समता फाउंडेशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य निःशुल्क मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर कार्यक्रमाचं आयोजन दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत अर्जुनी मोरगाव तालुका काँग्रेस कार्यालय आरेकर कॉम्प्लेक्स या ठिकाणी करण्यात आलं होतं. याप्रसंगी अर्जुनी मोरगाव क्षेत्राच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी शेकडोंच्या संख्येनं या निःशुल्क मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराला हजेरी लावली होती. सदर शिबिरामध्ये डॉक्टर भारत लाडे व त्यांच्या चमूंनी मोतीबिंदू शस्त्रक्रियाकरिता रुग्णांची तपासणी करून मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड झालेल्या बावन्न रुग्णांची बीपी शुगर तपासणी करून शालिनीताई मेघे हॉस्पिटल नागपूर या ठिकाणी मोतीबिंदू शस्त्रक्रियेच्या उपचाराकरता पाठवण्यात आले. सदर बावन्न रुग्णांना येणे जाणे राहण्याची आणि दोन वेळच्या जेवणाची सोय सुद्धा मोफत करण्यात आली आहे. याआधी कोरोना काळात सुद्धा जवळपास दोन ते अडीच हजार दृष्टी गमावणाऱ्या वृद्ध रुग्णांची देखील मोफत शस्त्रक्रिया गोंदिया जिल्हा व अर्जुनी मोरगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं करून देण्यात आली होती. तर काँग्रेस पक्ष हा नेहमीच गोरगरीब आणि गरजू लोकांच्या पाठीशी उभा राहिला आहे आणि अशा वृद्ध रुग्णांची दृष्टी परत आणण्याचं काम काँग्रेस पक्ष करत असल्याचं काँग्रेसचे जिल्हा युवक उपाध्यक्ष डॉक्टर भारत लाडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष घनश्यामभाऊ धामट, जिल्हा परिषद सदस्य कविताताई कापगते, माहूरकुडा ग्रामपंचायतचे सरपंच लक्ष्मीकांत नाकाडे, परसटोला ग्रामपंचायतचे सदस्य प्रीतम रामटेके, भास्कर गिदमारे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्याचबरोबर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण या ठिकाणी आधी यांची मोतीबिंदू जी डोळ्यांशी संबंधित जे आजार होते त्याची तपासणी झाली होती, त्याच्यामधले जवळपास साठ रुग्णांना आज आपण नागपूरला शस्त्रक्रियेसाठी पाठवत आहोत. या आधी पण आपण बरेच शिबिरं घेतले आहेत, ज्यामध्ये जवळपास अडीच ते तीन हजार लोकांची शस्त्रक्रिया आपण मोफत करून दिली. काँग्रेस हा नेहमीच गरिबांच्या पाठीशी राहिलेला आहे. आपल्या भागामध्ये कोरोना काळापासून बऱ्याच दिवस शस्त्रक्रिया रखडलेल्या होत्या आणि त्या रखडलेल्या शस्त्रक्रियामुळे बरेच जणांवर दृष्टी गमवायची पण वेळ आली. पण जेव्हा काँग्रेस पक्ष, पूर्ण तालुका काँग्रेस कमिटी आणि जिल्हा काँग्रेस गोंदिया यांनी जेव्हा असं ठरवलं की नाही, जे वृद्ध आहेत त्यांची जी दृष्टी आहे ती परत आणून द्यायची आहे, तेव्हा काँग्रेसची जी दूरदृष्टी आहे की प्रत्येकांना, गरिबांना साथ मिळाला पाहिजे, त्यांना आधार दिला पाहिजे, ह्याच हाच एक उद्देश ठेवून आपण इथे गोरगरिबांना इथे नवीन दृष्टी मिळावी यासाठी शस्त्रक्रियेकरिता नागपूर इथे मोफत पाठवत आहोत. सदर शिबिरामध्ये त्यांच्या नेण्या आणण्याची व्यवस्था, जेवण व शस्त्रक्रिया ही सर्व मोफत करण्यात येईल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.